गणपती म्हटलं की आपल्या मनात येतं प्रेमळ, Vighnaharta, मोदक प्रिय गणेश. पण अष्टविनायकांमधला एक गणपती असा आहे जो थोडा वेगळाच आहे. तो आहे उजव्या सोंडेचा गणपती. हो, आज आपण बोलणार आहोत सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायकाबद्दल. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यात भीमा नदीच्या काठावर वसलेलं एक निसर्गरम्य गाव म्हणजे Siddhatek. छोट्याशा टेकडीवरचं मंदिर, भोवती पसरलेली हिरवळ आणि त्या शांत वातावरणात विराजमान आहेत Siddhivinayak गणपती. पण इथली खास गोष्ट म्हणजे अष्टविनायकांमधला हा एकमेव गणपती आहे ज्याची सोंड उजव्या बाजूला वळलेली आहे. असं म्हणतात उजव्या सोंडेचा गणपती फार जागृत असतो. भक्ताने नियम पाळून पूजा केली तर लगेच प्रसन्न होतो, पण नियम मोडला तर रागवायलाही क्षणभर वेळ लागत नाही. पण Siddhivinayak हे नाव पडलं कसं? पुराण कथेनुसार भगवान विष्णूंनी याच ठिकाणी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपतींनी त्यांना वर दिला आणि त्या वरामुळे विष्णूंनी मधु कैटभ या राक्षसांचा संहार केला. म्हणून या ठिकाणचा गणपती ओळखला जाऊ लागला Siddhivinayak, कारण इथे येऊन केलेली प्रार्थना नक्कीच सिद्ध होते असं भाविक मानतात. चला आता जाणून घेऊया मंदिराचा इतिहास काय. या मंदिराचा गाभारा बांधला होता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी. त्याचबरोबर मंदिराभोवतीचा प्रदक्षिणेचा रस्ता बांधला होता हरिपंत फडक्यांनी. आणि त्यासोबतच एक सुंदर आख्यायिका देखील आहे. हरिपंत फडक्यांचं सरदारपद एकदा गेलं होतं, तेव्हा त्यांनी ठरवलं गणपतीभोवती 21 प्रदक्षिणा घालायच्या. आणि घडलं काय, फक्त 21 दिवसांमध्ये त्यांना परत सरदारकी मिळाली. आणि तेव्हापासूनच इथे प्रदक्षिणेचं महत्त्व खूप मोठं आहे. आजही हजारो भक्त टेकडीभोवती सुमारे 5 किलोमीटर प्रदक्षिणा घालतात. असं म्हणतात सलग 21 दिवस 21 प्रदक्षिणा घातल्या तर आयुष्यातले सगळे अडथळे नाहीसे होतात आणि कार्यसिद्धी मिळते. आता जाणून घेऊया इथली विशेष वैशिष्ट्य काय. तर अष्टविनायकांमधला हा एकमेव उजव्या सोंडेचा गणपती आहे. तर गणेश यज्ञ आणि गणेश होम इथे विशेष प्रथेने केले जातात. प्रत्येक चतुर्थीला आणि गणेश उत्सवात हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आलेला भक्त फक्त दर्शन घेऊन जात नाही, तर तो घेऊन जातो एक अनुभव, भक्तीचा, श्रद्धेचा आणि कार्यसिद्धीचा. भक्त म्हणतात सिद्धिविनायकाच्या पायाशी बसून प्रार्थना केली की गणपती लगेच ऐकतो. म्हणूनच सिद्धटेकचा Siddhivinayak गणपती हा फक्त अष्टविनायकांपैकी दुसरा नाही, तर तो आहे भक्ती, शक्ती आणि कार्यसिद्धीचं अद्वितीय प्रतीक. तर मंडळी, ही होती सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची माहिती. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Soul Spiritual YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.